धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कामराज निकम यांच्या जनसंवाद दौऱ्याला शिंदखेडा तालुक्यातील रेवाडी गावातून सुरुवात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते कामराज भाऊसाहेब यांच्या बहुप्रतीक्षित जनसंवाद दौऱ्याची शिंदखेडा तालुक्यातील रेवाडी गावातून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या दौऱ्याचा उद्देश तालुक्यातील जनतेशी संवाद साधणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी उपाययोजना करणे असा आहे. रेवाडीनंतर दिवी, सतारे, अंजन विहीर, खर्दे, मांडळ या गावांना जनसंवाद दौरा पोहोचणार आहे. गावातील ग्रामस्थांनी भाऊसाहेब यांचे जोरदार स्वागत केले. गावातील जनतेने त्यांच्याशी थेट संवाद साधण्याची संधी मिळवल्याबद्दल समाधान व्यक्त केले. आपल्या संवादादरम्यान भाऊसाहेब यांनी विविध विकास प्रकल्पांवर चर्चा केली आणि स्थानिक शेतकरी, कामगार, महिला आणि युवकांच्या अडचणींवर विशेष भर दिला. त्यांनी सरकारी धोरणे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांना अधिक सक्रिय होण्याचे आवाहन केले. या दौऱ्यादरम्यान शिंदखेडा तालुक्यातील विविध गावांना भेट देऊन भाऊसाहेब जनतेशी संवाद साधणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यामुळे आगामी निवडणुका आणि विकास योजना याबाबत स्थानिक जनतेमध्ये नवा उत्साह आणि अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.